तो सकाळी नऊ वाजता गेली मैतीला. आता मैतीला गेल्यावर त्या सुनाचं होतं तानं लिकरू, ती लिकरू बसलं रडत. मग ती लेकराला समजवण्याच्या नादात तास दोन तास गेले निघून. मग तास दोन तास निघून गेल्यावर सासू मैतीहून आली. आता मैतीहून आल्यावर सासूनं बघितलं, अकरा वाजले होते, दुरडीत बघितलं भाकरीच नव्हती, भाकरी नव्हती. सासू दुरडी घेतली आणि शेजाऱ्या पाजाऱ्याला दाखवीत फिरायली की बघा म्हणली काय सांगायचं, अकरा वाजलेत, माझ्या सुनानं ह्या बाईनं आणि भाकरी केल्या नाही तर म्हणली स्वयंपाक केला नाही, कसं राहावं हिचे पशी. आता सून बी थोडी होती रगेल होती. त्या सुनानं बी मग काय केलं, जी करणार होती तिनं अकरा साडे अकराला का होईना लेकरू समजावल्यावर नाही केला पुन्हा तिनं स्वयंपाक. मग सासू आली आणि लागली की बोंबलायला, लेक आला, मग लेकाला लागली शिवीगाळ करायला. असं बघ म्हणली बायकोला डोक्यावर घेतलं म्हणली आणि का अकरा वाजले स्वयंपाक केला नाही, आमच्या पोटाने आगी पडल्या म्हणली, नुसतंच घरात आणून ठेवले म्हणली बुजगावनं, काही कामाचं नाही म्हणली ही. आणि मग नवरा बी लागला की बडबड करायला, हानमार केली नवऱ्यानं की म्हणलं अकरा वाजलेत, माझी आई उपाशी आहे आणि तू स्वयंपाक केला नाही का. मग तवा सांगितलं सुननं, तुमच्या आईनं म्हणली शेजाऱ्या पाजाऱ्याला भाकरीचं टोपलं दाखवीत फिरली म्हणली दुरडी की माझ्या सुननं स्वयंपाक केला नाही, माझ्या सुननं स्वयंपाक केला नाही. मग मी बी म्हणले म्हणली की ज्या शेजाऱ्या पाजाऱ्याला भाकरीचं टोपलं दुरडी दाखवीत फिरले ना त्यांच्याच घरी जाईल म्हणली आता सासू जेवायला, येईल म्हणली तिथं खाऊन, कारण हिनं जगाला तमाशा दाखवीत फिरला म्हणली, मग ती जग खाऊ घालील की म्हणली आता हिला, कारण जगाला दुरडीला दाखवली भाकरीची तर जगाने दिल्या का म्हणली हिला भाकरी, दाखवायची काय गरज होती म्हणली. मला मला म्हणायचं ना, मी सांगितलं असतं की लिकरू रडत होतं आणि एवढं समजून नाही का घेऊ शकत की बाबा तिचं ताणं लिकरू आहे, लिकरू रडत आहे, त्रास देत आहे, या घरात कोणच नव्हतं लिकरू सांभाळायला, झाला असेल थोडा उशीर. आणि सासूच्या हात मोडले नव्हते, सासूही आल्यावर भाकरी दोन करू शकत होती ना, पण नाही, आजकालच्या सासूला ना समजून घ्यायचं हीच नाही. आणि तुम्हाला काय वाटतंय, त्या सुनाने केलं ते चुकीचं होतं का योग्य होतं, नक्कीच कमेंटमध्ये सांगा.